माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण 18. वि. म. दांडेकर. अरे, आपलं काही नातं लागतं का? गाडीत बसता बसता मला प्रश्न आला आणि मी, माहीत नाही सर, घरी वडील आहेत, त्यांना कदाचित माहीत असले तर, असं उत्तर देत गाडी सुरू करून त्यांना घरी घेऊन आलो. त्यांचा मुक्कामच आमच्याकडे 2-3 दिवस असणार होता. आनंद तर होताच, सोबत थोडं दडपणही मनावर होतं. ते सर म्हणजे विख्यात अर्थतज्ज्ञ, संख्याशास्त्रज्ञ, वक्ते, लेखक, विचारवंत श्री वि. म. दांडेकर. साताऱ्यात भटक्या विमुक्त जमातींच्या पुढे असलेल्या अनेकानेक प्रश्नासंबंधी एक बैठक भरत होती. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, टाटा समाज विज्ञान संस्थेचे प्रमुख डॉक्टर उदगावकर, समाजशास्त्राच्या विख्यात अभ्यासक डॉक्टर सुमा चिटणीस असे दिग्गज त्यासाठी येणार होते. बैठक आयोजित करणारी मंडळी कुठलेही देशी परदेशी फंडिंग मिळणारी NGO वगैरे नव्हती. त्यामुळे शक्य असेल त्यांनी पाहुण्यांना घरी उतरवावं असं ठरत पाहुणे वाटपात दांडेकरांना दांडेकरांच्या घरी उतरवा असा प्रस्ताव आला. मी तो सहर्ष स्वीकारला. वि. म. घरी आले, 5-10 मिनिटातच घरचेच झाले. त्यांचं सामानाचं फार अवडंबर नव्हतंच. पठाणी पद्धतीचा त्यांचा चोळणा उर्फ पाजामा तर प्रसिद्धच आहे. वर तसाच गुडघ्याखाली येणारा कुर्ता. दाढी करणं आवश्यक नव्हतंच, कारण ती छानपैकी वाढवलेली. घरी आल्यावर चहा घेणार ना असं विचारताच त्यांनी अर्थात असं म्हणत, मीच चहा करतो मला हवा तसा असं म्हणत सरळ स्वयंपाकघर गाठलं. सुलभाने त्यांना त्यांची चहा रेसिपी विचारली आणि बाहेर पिटाळलं. चहा घेताना त्यांची दाद तिला वारंवार मिळत राहिली. रात्री जेवताना अनेक अनेक गप्पा. ते एखादा किस्सा विनोद छान खुलवून सांगत. प्रसंग समोरच्याच्या डोळ्यांसमोर उभा करण्याची चित्रदर्शी शैली त्या बोलण्यात होती. बोलण्याच्या ओघात त्यांनी फ्रेंच आणि कॅलिफोर्नियन वाईनमधले फरक सांगायला सुरुवात केली. त्यांना मी म्हटलं की मला आपली क्षमा मागायला हवी. कशासाठी? तर आमच्या घरात पेयपान वर्ज्य नव्हतं, पण पहिल्याच भेटीत जेवणाआधी विचारायचं धाडस झालं नाही असं मी सांगितलं. त्यावर मुक्तपणे हसल्यावर ते म्हणाले, अरे माफी वगैरे मागू नकोस, मी उद्या इथेच मुक्कामाला आहे, उद्याची सायंकाळ आपली आहेच. रात्री झोपायला जाताना ते पत्नीला म्हणाले, फ्रीजमध्ये दूध असणार, गॅस लायटर समोरच आहे. मला फक्त साखर आणि चहा ठेवलेले डबे दाखव, म्हणजे माझा पहिला चहा मी पहाटे करून घेईन. तेव्हा माझ्या पत्नीने त्यांना पहाटे किती वाजता ते सांगा, मी चहा करून देते असं सांगताच ते म्हणाले, तू उगाच संकोच करू नको. माझा पहिला चहा सकाळी 4:30 वाजता, घरीही मीच करून घेतो. माझ्यासाठी इथं सगळ्या घरानं कशाला पहाटे उठायला हवं? पण कुठल्या गृहिणीला हे पटणार? साताऱ्याला आम्ही पूर्व टोकाला आयुर्विमा महामंडळाच्या अधिकारी निवासात राहत होतो. साताऱ्यात एक आफ्रिकन दांडेकर कुटुंब होतं. त्यांचा वाडा गावाच्या पश्चिम टोकाला. अंतर 4-5 किलोमीटर. चढ उताराचा रस्ता, पण वाहनांची फार वर्दळ नव्हती. विमनच्या नातेसंबंधातलं ते घर, किंबहुना त्याच कुटुंबाची एक शाखा विमनची. आपल्या पाळामुळांची ओढ असतेच. चहा झाल्यावर विम तिथपर्यंत प्रभात फेरीसाठी निघाले. सोबत सुलभाही गेली. सायंकाळी सूर्यास्त साजरा झाला. सनडाउनर. गप्पांमध्ये त्यांना आग्रह केला की देश परदेश इथल्या प्रवासांमध्ये कायम कामात लक्षात राहिला असा एखादा विनोदी प्रसंग सांगा. त्यांनी सांगायला सुरुवात केली. प्रसंग मजेदार. क्युबामध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीने काही कार्यक्रम राबवायचं असं ठरलं होतं. कार्यक्रम राबवणारी मंडळी क्युबनच होती, पण सर्व नीट ठरल्याप्रमाणे चालले आहे ना हे पाहणं, योग्य तिथं हस्तक्षेप, शेवटी अहवाल अशी मार्गदर्शक निरीक्षक अशी व्यक्ती राष्ट्रसंघाच्या वतीने तिथं आवश्यक होती. मुदत 1 वर्ष. विमननी काम स्वीकारलं. क्युबाचे प्रमुख शहर आणि राजधानी हवाना इथं ते दाखल झाले. त्यांच्या दिमतीला एक दुभाषा देण्यात आला होता. हवाना इथं पोहोचल्यावर दुभाषाने निरोप दिला. ज्या खात्यामार्फत काम व्हायचं त्या खात्याच्या मंत्र्यांना भेटणं, मगच कामाला सुरुवात, हा राजशिष्टाचाराचा भाग. तेव्हा मंत्री महोदयांची वेळ ठरवली आहे, तिथं आधी जाऊ आणि तिथूनच आपल्या कार्यालयात. आता हे सर्व प्रथेप्रमाणेच होतं. दुभाषाने मंत्र्यांच्या दारावर टकटक केली. दुभाषा पुढे आणि विम मागे असा दालनात प्रवेश झाला. एकाएकी मंत्री महोदय भडकले. हातवारे करत जोर जोरात ओरडू लागले. दुभाषा काही बोलायचा प्रयत्न करी, त्याला गप्प करत मंत्र्यांचा आवाज चढे. हे दृश्य पाहून विमननी अशा जागी वर्ष काढण्याऐवजी परत जाणं उत्तम असा विचार करायला सुरुवात केली. बराच वेळ ओरडल्यामुळे श्वास घेण्यासाठी मंत्री महाशय क्षणभर थांबले. दुभाषाने संधी घेत एक संपूर्ण वाक्य उच्चारले. त्याबरोबर ट्रान्सफर सीनच झाला. मंत्री महोदय प्रचंड हास्याचा गडगडाट करत पुढे आले. विमनना मिठी मारली आणि आदराने बसा असं म्हणत सोफासेटकडे नेलं.
काय प्रकार हा? असं विचारल्यावर मंत्र्यांनीच खुलासा केला. विमनची दाढी, कमी उंची हे पाहता मंत्र्यांची प्रथम तुझं पाहता अशी समजूत झाली की ते क्युबनच आहेत. क्युबन नागरिकांना गणवेश घालणं अनिवार्य होतं. स्वतः मंत्री दुभाषा त्या गणवेशातच होते. हा गणवेश क्युबाचे राष्ट्राध्यक्ष फिडेल कॅस्ट्रो यांची छायाचित्र पाहून आपल्या परिचयाचा आहे. त्यामुळे हा क्युबन तोही गणवेश न घालता पुन्हा मंत्र्यांच्या दालनात येतोच कसा? मुघले आझम चित्रपटातल्या अकबर बादशहाप्रमाणे सलीम तुम्हारी ये हिम्मत या चालीवर मंत्र्यांचा राग होता. दुभाषाने रागाच्या आवेगात फट मिळताच पाहुणे कोण हे सांगताच मग हास्य कल्लोळ उडाला. गप्पा, जेवण सगळं झालं. विमा स्वतःचे कपडे आंघोळीच्या वेळी स्वतःच धुवत, नीट झटकून काठी घेऊन छताजवळ असलेल्या दोरीवर वाळत टाकत. त्यामुळे इस्त्रीची गरज नसे. हळूच उठले आणि कपडे आवरू लागले. आम्हाला आश्चर्य वाटलं. म्हटलं, सर कपडे वाळले असतीलच, पण उद्या सकाळी निघणार, घाई काय? तेव्हा त्यांनी खुलासा केला की पुण्याला एक महत्त्वाची बैठक होती. त्या बैठकीची दुपारी 4ची वेळ बदलून सकाळी 9ची ठरल्याचा निरोप त्यांना दुपारीच मिळाला होता. सातारची बैठक सायंकाळी 5 वाजता संपल्यावर निघता आलं असतं, पण आमचा आणि त्यांचाही विरस झाला असता. पहिल्या दिवशी त्यांचं पथ्य, आवडनिवड विचारल्यावर त्यांनी चाकवताची ताकातली पातळ भाजी, जोडीला तळलेल्या भरल्या मिरच्या अशी खास कोकणस्ती फरमाईश करत सुलभाला, तुझ्याकडे आहेत का ग त्या भरल्या मिरच्या, अशी चौकशीही केली होती. तेव्हा आज तोच बेत होता. ते सर्व आता यथासांग पार पडलं होतं. आता तू मला ST स्टँडला सोड, पुण्याला जाणारी एखादी बस मिळेलच तेव्हा निघतो, नाहीतर आता झोपून 3-3:30ला स्टँड गाठावा लागेल, उगाच कशाला. हे त्यांचं बोलणं ऐकून मी गाडी काढली. सुलभाही सोबत आली. गाडी स्टँडकडे न नेता पुण्याकडे वळवली. त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या पॉवर्टी इन इंडिया लिहिणाऱ्या 5-10 मिनिटातच आमच्या घरचेच आहेत असं वागणाऱ्या माणसाला ST स्टँडवरून येणाऱ्या बसची वाट पाहत उभं राहायला लावणं मला ठीक वाटलं नव्हतं. त्या काळात म्हणजे 1985-86 बसेसची संख्यासुद्धा आजच्यापेक्षा खूप कमी होती. आम्ही पहाटे 2 वाजता त्यांना प्रभात रस्त्याच्या उपरस्त्यावरील घरी सोडलं आणि मग पहाटे आम्ही उभयतांनी सातारा गाठलं. काही वर्षांनी मी गुजरात, वऱ्हाड अशा बदल्या झेलून पुण्याला आलो. विमनची भेट घ्यायला त्यांच्या चतुशृंगीजवळ असलेल्या अर्थबोधमध्ये अधूनमधून मी जात असे. ज्या संस्थेत मी आता अध्यापन करत होतो तिथं केंद्रीय अर्थसंकल्पावर विमनचं भाषण घडवून आणणं हे ओळीनं 3 वर्ष मी केलं. एका भेटीत त्यांनी मला एक जवळपास 700 ग्रॅम वजनाचं डाळिंब दिलं. त्यांचे निकटचे स्नेही, पाणी प्रश्नाच्या समितीत एकत्र काम करणारे श्रीयुत दत्ता देशमुख यांच्या लागवडीतलं ते फळ होतं.
हे घेऊन जा. अशी फळं विपुल झाली तर आपल्यालाही चांगलं खायला मिळेल. सोबत परराष्ट्र व्यापारात एक पाऊल पुढं पडेल, ते म्हणाले. माझा मुलगा अजय दिल्लीस्थित जवाहरलाल नेहरू विद्यापीठात PhD करत होता. तो 8 दिवस सुट्टीसाठी पुण्याला आला होता. एक दिवस सायंकाळी गावातून घरी परतताना एका मित्राला सोबत घेऊन आला. आम्ही तेव्हा बाणेर इथं संस्थेच्या आवारात राहत होतो. दादा, याचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. हा विद्यापीठ कारंजाजवळ रडत रडत चाललेला मला दिसला. तुला काही करता येईल का बघ, त्याने मला सांगितलं. जेवण वगैरे झाल्यावर आम्ही त्या मुलाची हकीकत ऐकली. त्याचे वडील भारताच्या परराष्ट्र खात्यात सेवा देऊन निवृत्त, थोडे आजारी असे बेंगलोरला राहत होते. नोकरीच्या काळात काही वर्षे ते अमेरिकेत होते. मुलगा तिथं BA झाला. भारतात कुटुंब परतलं आणि पुढील शिक्षणासाठी मुलगा पुण्याला आला. त्याने विद्यापीठात अर्ज केला की त्याच्या अमेरिकेतल्या BA या पदवीचा अभ्यासक्रम आणि स्तर हा पुणे विद्यापीठाच्या MA समकक्ष असल्यामुळे त्याला सरळ PhDसाठी प्रवेश मिळावा. त्या विद्यापीठाची कागदपत्र, विद्यापीठ अनुदान आयोगाची मान्यता हे सर्व पार पडून विद्यापीठाच्या संबंधित समितीने त्याला मान्यता दिली. नियमाप्रमाणे तसा ठराव महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रामध्ये म्हणजे गॅझेटमध्ये छापला गेला. त्याचं PhDचं काम सुरू झालं. UGCकडून अभ्यासवृत्ती सुरू झाली, जी पुणे विद्यापीठामार्फत मिळत असे. प्रबंध पूर्ण झाला, गाईडनं मान्यता दिली, सर्व यथासांग झालं. आता फक्त ओपन डिफेन्स एवढा टप्पा पार पडला म्हणजे PhDची पदवी हातात. त्या आधारावर त्याला एका चांगल्या संस्थेत लगोलग नोकरीही मिळत होती. मात्र इथंच गाडी अडली. झारीतले शुक्राचार्य एक नव्हे तर अनेक. विद्यापीठ क्षेत्राबाहेरच्या तज्ज्ञाने प्रबंधावर अनुकूल अभिप्राय पाठवला म्हणजे ओपन डिफेन्सची तारीख वेळ ठरते. त्याच्या चौकशीसाठी हा विद्यार्थी गेला असताना प्रशासनाकडून सांगण्यात आलं की तुमचं PhDचं रजिस्ट्रेशनच मुळात चुकीचं आहे. MA केल्याशिवाय PhD करताच येत नाही, तेव्हा ते सगळं विसरा. याने मागचा सर्व इतिहास सांगितला. ते सर्व कागदपत्र विद्यापीठाच्या फाईलमध्ये असले पाहिजेत असं निदर्शनास आणलं. पण पालथ्या घड्यावर पाणी. नेहमीची सबब पुढे करण्यात आली. फाईल सापडत नाही. विभाग प्रमुख प्रशासनाच्या बाबतीत काही करू शकत नव्हते. त्यांनी आपली अगतिकता दर्शवली आणि कुलगुरूंना भेट म्हणजे मार्ग निघेल असा सल्ला दिला. याने सर्व तपशील देणारं एक पत्र कुलगुरूंना लिहिलं. त्यांच्या स्वीय सहाय्यकाकडे दिलं आणि भेटीसाठी वेळ दिनांक ठरवून देण्याची विनंती केली. 5-6 फेऱ्या मारल्या पण भेट मिळेना. आयुष्यातली ऐन तारुण्यातली 4 वर्ष फुकट गेली. पुढे दाटला चोहीकडे अंधार. अशा अवस्थेत तो आमच्या अजयला योगायोगाने भेटला.
मी रात्री फाईल वाचली. कुठंच गफलत नव्हती. निव्वळ बेजबाबदार अडवणूक. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी विमंना फोन केला आणि कुणाला भेटू असा त्यांचा सल्ला विचारला. त्यांनी त्या मुलाला माझ्याकडे पाठव, मात्र आधी त्या फाईलची एक झेरॉक्स प्रत करून घे, मूळ फाईल आधी सुरक्षित ठेव असा सल्ला दिला. झेरॉक्स फाईल घेऊन अजय आणि त्याचा तो मित्र विमंना अर्थबोधमध्ये भेटले. त्यांनी ती फाईल प्रत ठेवून घेतली. कुणाशी बोलले, कुठून कळ फिरली माहीत नाही, पण अक्षरशः 8 दिवसात ओपन डिफेन्स पार पडून त्या मुलाला PhD प्रदान झाली. त्याचं आयुष्य मार्गी लागलं. पुण्याला 4 वर्ष त्यांचा संबंध असा येत राहिला. काही जण मला विचारत, पुण्याला वि. म. दांडेकर म्हणजे शीघ्रकोपी, दुर्वास, जमदग्नी असा उल्लेख त्यांचा होतो. मला मात्र असा अनुभव कधीच आला नाही. ते नेहमीच प्रसन्न, अगदी घरच्या वडीलधाऱ्याप्रमाणे वागले. धन्यवाद.